पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम, बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे.
पुलवामा येथे 14 फेब्रुवारी रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर बेळगावसह देशभरात संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्याचा बदला घेऊन पाकिस्तानला कायमचा धडा शिकविण्यात यावा व शहीद जवानांचे बलिदान वाया जाऊ नये यासाठी दहशतवाद्यांचा खात्मा करावा अशी मागणी जोर धरली होती. मंगळवार दिनांक 26 रोजी पहाटे भारतीय वायुसेनेच्या जवानांनी पाकिस्तानात घुसून या हल्ल्याचा बदला घेतला आहे. तसेच 300हून अधिक दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. भारतीय जवानांच्या या कामगिरीबद्दल बेळगावातील जनतेनेही अभिनंदन केले आहे. तसेच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांना असाच धडा शिकवावा अशी मागणीही केली.
गेल्या 14 फेब्रुवारी रोजी पाकिस्ताननी समर्थन दिलेल्या त्या दहशतवादी जो हल्ला झाला पुलवामा येथे, ज्याला आम्ही सर्वांनी भ्याड हल्ला म्हणून घोषित केला आहे आणि तो भ्याड हल्लाच होता. या भ्याड हल्ल्याच्या विरोधात आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आज भारतीय संरक्षण दलाच्या एअरफोर्स वायुसेनेने जो पाकिस्तान व्याप्त काश्मीर होता आणि जिथे जी आतंकवादी संघटनेचा कारखाना चालू होता, जिथं ते त्यांची ट्रेनिंग होत होती, अशा प्रत्येक ठिकाणी आज आपल्या वायुसेनेने एक आपले सामर्थ्य दाखवून त्यांचा नास्तानाबूत केलेला आहे. जे पाकिस्तानला आणि दहशतवादी संघटनेला एक आम्ही फक्त या एक इशारा समजून त्यांनी आता तरी पुढे सुधारावं आणि मोदीजींना आम्हा सर्वांच्याकडून एकच आम्ही एक रिक्वेस्ट करतो की त्यांनी असे हल्ले वारंवार करून हे आतंकवादी संघटना जे पाकिस्तानमध्ये कार्यरत आहे त्या सर्वांचा नास्तानाबूत करावा, हीच आम्हा सर्वांची विनंती आहे.
आमचे सगळे जे बंधू आहेत त्यांनी येऊन आज आनंद उत्सव आम्ही साजरा करतो. का म्हटलं तर जो पुलवामा अटॅक झाला होता त्याचे एक प्रतिकारक म्हणून आज सरकारनं उत्तर दिलंय. ही आमची दुसरी सर्जिकल स्ट्राईक आहे, ज्याला एअर सर्जिकल स्ट्राईक म्हणून घोषित केलं गेलं आहे. आम्हाला खूपच आनंद होतो आणि आम्हाला पूर्णपणे भरोसा आहे की हे असे सर्जिकल स्ट्राईक होणार आणि दहशतवाद्यांना एक मुंहतोड जवाब मिळणार.
हमारे 14 तारीख को जो पुलवामा पे अटैक हुआ था पाकिस्तान की तरफ से, हमारे 45 जवान शहीद हुए थे. हमको बहुत अफसोस हुआ और इंडिया गवर्नमेंट जल्द से जल्द लेना हम रास्ता दिख रहे थे. आज उन्होंने स्ट्राइक किया. हमारे पैगंबर ने कहा है कि तो तुम पड़ोसी के साथ अच्छे रहे तो तुम इस्लाम के दायरे में हो, नहीं तो इस्लाम के दायरे में नहीं. ये हमारे इस्लाम सिखाता है, लेकिन पाकिस्तान वाले गलत रास्ते पर जा रहे हैं और पड़ोसी के साथ अच्छा रहना और अल्लाह उनको अच्छी हिदायत दे. आज जो हुआ सो उनको अकल सिखाने के लिए जो हुआ वो बहुत अच्छा हुआ.
आज जो आपण अतिरेक्यांवरती हल्ला केलेला आहे आपल्या भारताकडून, तो हल्ला एक अशी शिकवण पाकिस्तानला आणि अतिरेक्यांना आपण दिलेली आहे. अतिरेक्यांकडे जाऊन LOC वरती 12 विमानांनी जवळजवळ 1000 किलो RDX म्हणू का 1000 किलो बंबार्डिंग केलेलं आहे आणि बरंच काही गुपित तिथे दडलेलं आहे, ते हळूहळू आपल्याला समजलं जाईल. पण त्याच्यासाठी हा जो फर्स्ट आपला स्टेप आहे आपल्या भारताकडून, यांनी खरोखर सगळ्यांचीच छाती आज 56 इंचाची झालेली आहे. आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे त्यांनी की ह्याच्या पुढे असे कुठलेही हल्ले आम्ही गप्प बसणार नाही.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
वायुसेनेने जो हमला केलेला आहे तो फार अति सूझबूझ के साथ केलेला आहे आणि आजपर्यंत जे आपल्या देशावर जे जे हमले झाले अतिरेक्यांचे, त्या त्यावेळेला एवढा मोठा हा प्रत्युत्तरचा हमला अजूनही झालेला नव्हता. आतंकवाद्यांच्या ज्या ज्या ठिकाणावर त्याने अटॅक केलेला आहे आणि कुठल्याही पब्लिकला किंवा आम जनतेला त्याचा नुकसान अजिबात झालेला नाही. जो हमारे जवान शहीद हुए थे उनका सही तरीके से बदला लिया जा रहा है.
हवाई दलाने जो आज हल्ला केलेला आहे पाकिस्तानवर, त्याच्यासाठी मला अतिशय आनंद होत आहे व मला त्यांचा अभिमान वाटतो. आणि आजचा योगायोग असा आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांची आज पुण्यतिथी आहे. तसेच मला वाटतं स्वातंत्र्यवीर सावरकरांना खऱ्या अर्थाने आज व जे आपले 44 जवान शहीद झाले पुलवामामध्ये, त्यांना आज खऱ्या अर्थाने आपण आज श्रद्धांजली वाहिलेली आहे. हा याच्याबद्दल मला अतिशय अभिमान वाटतो आहे.
भारतानं आज जी कारवाई केली त्याबद्दल सरकारचं आम्ही अभिनंदन करतोय आणि ही एक खूप चांगली सुरुवात सरकारनं केलेली आहे. पाकिस्तान हे एक असं दहशतवादी राष्ट्र आहे जे समंजसपणाची आणि शांततेची भूमिका कधीही समजू शकत नाहीये, तर त्यांना जशास तसं आणि कठोर कठोर कारवाई करूनच त्यांना उत्तर द्यावं लागेल, तरच ते समजू शकतील.
पहली बार 1971 वार के बाद पहली बार जो हमारा राष्ट्र का जो मोदी है वो करके दिखाया है कि ये बदले की भावना नहीं कि भारत किस तरह से सशक्त हो गया है, इसलिए उनको एक सबक जैसा आज दिखा दिया है पाकिस्तान को, एक मुंह तोड़ जवाब मैं ऐसा मानता हूँ. इसके बाद में कुछ भी वो अगर आतंकवादी काम करने के लिए 10 बार सोचना पड़ेगा, वैसा कार्रवाई आज उन्होंने करके दिखाया है.
फेब्रुवारी महिन्याच्या 14 तारखेला जे पुलवामा हल्ला करून आणि आम्हाला झोपलेल्या वाघाला उठवल्यासारखं पाकिस्ताननं केलेलं आहे. एवढं वर्ष आम्ही सहन केलेलं आहे, पण त्या टायमाला आम्हाला योग्य ते आदेश मिळत नव्हते. पण आता झाली 4-4.5 वर्ष झाली, आमच्या देशाला एक खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या जवानांचा हौसला पण बुलंद झालेला आहे व पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याचं जे आमच्यामध्ये स्फूर्ती आलेली आहे त्याचं उत्तर म्हणजे हवाई अटॅक त्यांना करून दिलेलं आहे की आम्ही अजून तुमच्यापेक्षा वर चढच आहे. आमच्या देशाला एक चांगलं नेतृत्व, खंबीर नेतृत्व असं मिळाल्यामुळे आज आम्हाला फक्त 21 मिनिटाचा टाईम दिला होता. त्या 21 मिनिटामध्ये आम्ही त्याचं आमचे जर त्यांनी 44 जर मारले असतील तर आमच्या 400 लोक त्यांनी 21 मिनिटामध्ये मारून आलेत. आणि जर आम्हाला 1 तासाचं आमच्या भारतीय सेनाला जेव्हा 1 तासाचा जर टाईम दिला असता, पाकिस्तान जे नामोनिशाणच राहिलं नसतं, हे सिद्ध झालेलं आहे.
सैन्याच्या या कामगिरीबद्दल बेळगावात सर्वत्र विजयोत्सव साजरा करण्यात आला. विविध संघ संघटना आणि नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि मिठाईचे वाटप करून एकच जल्लोष केला. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत शहरात विविध ठिकाणी विजयोत्सव साजरा करण्यात येत होता. यावेळी भारतीय सैनिकांचे तोंड भरून कौतुक करण्याबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाचेही कौतुक करण्यात येत होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.